नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हितचिंतक शरद राठोड. आज या ठिकाणी धरती ॲग्रो कंपनीचा 764 या वाहनाची पीक पाहणीसाठी काकडा म्हणजेच काकडा तांड्यामधील शिवनी तांडा हा जो गाव आहे या परिसरामध्ये गणेश भाऊ राठोड यांच्या शेतामध्ये 60 नावाची आपली जी काही संकरित जात आहे भेंडीची, आपण त्या ठिकाणी लागवड केलेली होती. आज जवळपास 8वा तोडा आहे आणि लागवड कधी होती? जूनमधली लागवड होती शेवटली. ठीक आहे. तर या ठिकाणी प्लॉट आजपर्यंत चालू आहे आणि विशेषतः मित्रांनो या ठिकाणी भेंडीचा जो अंतर आहे तो फार जवळजवळ अंतर आहे. मित्रांनो, भेंडीमध्ये कोणत्याही प्रकारचं अटॅक नाहीये, हे तुम्ही प्लॉटच्या माध्यमातून पाहू शकता. असं जर पाहिलं तर फुलांची संख्या मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसत आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो भेंडी तोडण्यासाठी एकदम जबरदस्त आहे, एकदम जबरदस्त आहे. तर मित्रांनो हे जे काही फळ आहे, तुम्ही हे फळ पाहू शकता. या ठिकाणी हे फळाचं आकर्षण पहा कसे, तर एकदम जबरदस्त अशी फळं आहेत. आणि मित्रांनो काही व्हरायट्यांचे जे दुसऱ्या कंपनीच्या व्हरायटी आहेत त्या इथं पिवळं पण येतो आणि वरी सुद्धा पिवळं पण येतो, त्यामुळं मार्केटमध्ये येणारा जो भाव आहे तो आपल्याला कमी मिळतो. म्हणजे आपण जर धरती कंपनीची 6067 या वाणाची लागवड केली तर काय होईल की 10 ते 15 रुपये इतर वाणापेक्षा जास्त भाव होईल. कशामुळे भेटेल? त्याला आकर्षण जास्त, तोडायला सोपी आहे, अंड्यातलं अंतर जवळ आहे आणि फुटे पण चांगले, खालून सुद्धा माल सुरू होतो. तर मित्रांनो आपण येणाऱ्या काळामध्ये जर असा संशोधित नवीन वाण तुम्ही लागवड करत असाल, चमकदार एकदम जबरदस्त असा, हे फुटकुळ्या पण आपल्याला बघा काही लोकांच्या फळामध्ये फुटकुळ्या जातात, तर फुटकुळ्याचं प्रमाण सुद्धा यामध्ये बिलकुल नाही. तर मित्रांनो असा वाण निवडा जो तुम्हाला उत्पन्नाचा मित्र असेल. तर आपल्याला कोणाला भेंडी लागत असेल तर तुम्ही मला संपर्क 9822756791. तर या ठिकाणी तुम्ही शेतकरी सुद्धा आपल्याला तुम्हाला दाखवलेलं आहे की गणेश राठोड, आपला मोबाईल नंबर
97552325.
आणि माझा नंबर 9822756791. संपर्क शकता, डायरेक्टली तुम्ही कॉल करू शकता किंवा प्लॉट पाहण्यासाठी सुद्धा येऊ शकता. धन्यवाद.